चालू खरीप हंगामात Kolhapur जिल्ह्यात 88%हून अधिक पेरण्या झाल्या आहेत. अजूनही पेरणी अभावी वाया गेलेलं क्षेत्र मोठं आहे. दुसरीकडे अतिवृष्टी आणि पुराच्या पाण्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील 9378 हेक्टर क्षेत्रातील शेती पिकाचं नुकसान झालंय. नुकसानीचा सर्वाधिक फटका राधानगरी, कागल, शिरोळ आणि हातकणंगले तालुक्याला बसलाय. ऊस, भात, सोयाबीन, भुईमुगासह भाजीपाल्याचं प्रामुख्यानं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करून 5 सप्टेंबरपर्यंत अहवाल सादर करण्याच्या सूचना शासनानं दिल्या आहेत. परंतु पुन्हा सुरू झालेला पाऊस, नद्यांची वाढलेली पाणी पातळी यामुळे पंचनामे सुरू करण्यात अडथळे निर्माण झाले आहेत. परिणामी 1 सप्टेंबरपासून पंचनामे सुरू केले जाणार असल्याचं कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यात चालू वर्षी 1,80,747 हेक्टर क्षेत्र खरीपासाठी तर 1,98,604 हेक्टर क्षेत्र ऊसाकरिता राखीव ठेवण्यात आलं होतं. चालू वर्षी 12,389 हेक्टर ऊसाचं क्षेत्र वाढलंय. पण यंदा मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं शेतकऱ्यांना खरीप हंगामपूर्व मशागतीला वेळच मिळाला नाही. मे महिन्यापासून सतत पाऊस असल्यानं सुमारे 20,485 हेक्टरमधील पेरण्या खोळंबल्या. त्यानंतर गेल्या 3 महिन्यात झालेला पाऊस आणि महापुरामुळं Kolhapur जिल्ह्यातील शेती पिकांचं नुकसान झालंय. भात, खरीप ज्वारी, बाजरी, नागली, मका, नाचणी ही तृणधान्य, तूर, मूग, उडीद ही कडधान्य तर भुईमूग, तीळ, कारळा, सूर्यफूल आणि सोयाबीन या तेलबियांचं जिल्ह्यात उत्पादन घेतलं जातं. पण अतिवृष्टी आणि पुरामुळं यंदा शेती पिकांचं चांगलंच नुकसान झालंय. सर्वाधिक फटका भुदरगड तालुक्याला बसलाय. या तालुक्यातील 2924 हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालंय. कागल तालुक्यातील 1591 हेक्टर, शिरोळ तालुक्यात 1556 हेक्टर तर हातकणंगले तालुक्यातील 1482 हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालंय. त्यामध्ये सर्वाधिक फटका उसाला बसलाय. त्यानंतर भात, भुईमूग, सोयाबीन आणि भाजीपाल्याचं नुकसान झालंय. अजूनही शेतात पाणी साचून असल्यानं दलदल निर्माण झाली असून पंचनामे करण्यास अडथळा येतोय. त्यामुळे 1 सप्टेंबर नंतरच पिकांच्या नुकसानीचे पंचनामे सुरू होतील.